आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूर इथे जाणाऱ्या भाविकांसाठी एसटी महामंडळातर्फे विशेष जादा गाड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातील 8 आगारांमधून 60 जादा बसेस पंढरपूरसाठी सोडण्यात येणार असल्याची माहिती एसटीचे विभाग नियंत्रक दीपक घोडे यांनी दिली. दरवर्षी रायगडमधून हजारो भाविक आषाढी एकादशीला विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी जात असतात. अनेकदा खासगी बसेस करून तर कधी सार्वजनिक वाहनाने हे भाविक पंढरपूर गाठत असतात. खासगी वाहनातून जाणे अनेकदा खर्चिक असते. त्यामुळे भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी दरवर्षी राज्य एसटी महामंडळाकडून आषाढी निमित्त पंढरपूरला जाणाऱ्या भक्तांसाठी जादा बसेस सोडण्याचे नियोजन करण्यात येते. यावेळी जादा बसेससाठी काही सवलतीही देण्यात आल्या आहेत. जर एखाद्या गावातील 40 किंवा त्याहून जास्त भाविकांनी एकत्र बुकिंग केले तर त्यांच्यासाठी स्वस्त दरात गावातूनच बस सोडण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे पंढरपूरला जाऊन दर्शन झाल्यानंतर या भाविकांना पुन्हा त्याच बसने आपल्या गावात सोडण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. यावर्षी 6 जुलै रोजी आषाढी एकादशी असून त्याच्या काही दिवस आधीच बसेस सोडण्यात येणार आहेत. याबाबत जिल्हा वाहतूक नियंत्रक दीपक घोडे यांनी सांगितले की रायगड जिल्ह्यातून एकूण 60 बसेस पंढरपूरसाठी सोडण्यात येणार आहेत. सध्या एकही ग्रुप बुकिंग आले नाही, मात्र तसे बुकिंग केल्यास बस उपलब्ध करून देण्यात येईल.